पार्वते, ए पार्वते, अगं पाणी तरी आण. काय करते किचन मध्ये सदा नाही कदा? माझ्या डोळ्याचं वल ऑपरेशन झालंय, तुला कळत कसं नाही?
हा घ्या पाणी. साऱ्या सकाळच्या वार्डात आहे. काय झालंय काय कळत नाही. नवल परत तुमचंच ऑपरेशन झालंय.
अगं सासू आहे, जरा परमानी बोलावा. तुला अक्कल आहे का नाही कसं बोलावं ते म्हाताऱ्या माणसा संग? अगं तुला कळत का नाही? तू शाळा शिकलेली आहे, डोळ्याचं ऑपरेशन झालं वल. खारकाचं खोबऱ्याचं लाडू करा, बदाम काजू घालावा.
अगं बाय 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 बाय.
हा?
आणि लेकीकडे गेलत्या, लेकीकडे काय भेटले नाही वाटतं, लगेच आलं इकडं. लेकीकडे मला माहिती ना काय भेटत काय नाही भेटत. माझ्याशिवाय पान हालत नाही तुमचं पण.
लिकी का काय भेटत नाही काय?
हा मग मग
मी उद्या लिकी का जायचं, लिकी चिकन चोपडं मला करून घाली.
मग आठ दिवसात काऊन लगेच अं, मा- माघारी आल्या तुम्ही?
माघारी आला तर मालक म्हणला चला इथं आले.
हा लेका लेका पुळक्याचा तुमच्या.
हा लेकोय पुळका, तुम्ही लय पुळक्या, तुम्ही नाही पुळक्या का?
हा मग मग तेच म्हणलं लेका तसंच पुळक्याचा, लेकाला काय करावं लागत सगळं मा
हं? हा ना, माझ्या ली लेकी आहे म्हणून माझं जीवन आहे.
हा नाही तर कसं मग थांबायचं ना तिथं,
हा, नाही तर तुम्ही सुना ग बाई, माई पाडा हाडी हाड्या करून टाकली.
थांबायचं ना मग. आठ दिवसात कोण प- पळ काढली इकडं.
थांबल जाईन ना आता मी. ए बाई, तुझं थोबाड बंद कर, माझं बोललं ऑपरेशन आहे, टाक विकट तुटतीन, तुझ्या पाया पडत आहे का जाऊ मी? हा?
बोलायला नाही तेवढं तुम्हाला. मग एवढं हा सकाळपासून आठ आहे तेव्हा नाही त्यांचं टाकं दुखलं.
बोल ऑपरेशन आहे
आता बोलायला मी बोलला का लगेच टाकं दुखायला लागलं तुमचं.
नाही बाई, तुला तोंडळ. हा मग आमटागी चिमटण बडबड्याचा बाबाटा.
हा म्हणजे मी बोलले का तोंड, ती मोठी सून ती नाही बोलत काही तुम्हाला. हा तिथंच डोळ्याचं झाकून.
हा तिथं ठेवायचं दाखवून ती काय करती?
हा मग मग तिच्याकडे जायचं ना. आले बरोबर कोण माझ्याकडे आले तुम्ही?
ती काही बोललीच नाही मला आतापर्यंत.
मग तिच्याकडे जायचं होतं तुम्ही. बाय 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 काय म्हातारी आहे, एवढं ऑपरेशन झालं तर कसला आवाज आहे तिचा. एखादी म्हातारी असती गार पडली असती, पण कसली म्हातारी बाई, दुसऱ्याला गार करीन पण स्वतः पर गप नाही बसणार.
ए झापड जिंजे, तुम्हाला नाव ठेवती काय? काय ती शेंबडी नाही आली तर? हा म्या खाल्लं असं तर कोणी खाल्लं नाही. हं?
काही नका बोलू सासूबाई.
काही बोलू नका सासूबाई.
मग मोठ्या लेक नाही आला बघायला तुम्हाला.
मोठा लेक येईन बघायला, तोच बघत होता आतापर्यंत.
हा मग आता सारा सकाळच्या आवाज होतो, शेतात गेलते मी.
हा
कोणी दिलं का पाणी?
पाणी तर मी यायचं घरी प्यायला.
नाही नाही तुम्हाला दिलं का पाणी?
अगं एक रुपया तो दिला नाही माझ्या लेकाने सरकारी म्हणजे माझं ऑपरेशन केलं. तुला तोर आणि बोलती ग.
काय तो नाही नवरा कोणाचा माझा गेलता ना तुमच्या संग, का मोठ्या लेक आलता तुमच्या संग?
हा मोठा संग खानता तरी माझाच लेक आहे ना, बारका काय आणि मोठा काय.
हा मग मी शेतात दोन दिवस मी एकटी गेले ना पण.
मग बरी गेली, तुझ्या पोटाला नाही लागत का खायला?
हा मग माझ्या एकटी लागत, तुम्हाला कोणाला नाही लागत.
हा आम्हालाही लागत, तुलाही लागत, पण तुलाच बेकार बाई निघाली बाबा.
मरो तुमच्या तोंडाला कोण लागत आहे, इथं दुसऱ्याला गार करते ना. तुमचं थोबड चालू राहू द्या, मी चालले.
काय वया चाट असून एक काना मागून आली, चिखाड झाली. कामाला कधी मध्ये खायला सगळ्यांच्या आंधी.